नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या भाजपा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून सोयाबीनला 6000 रुपये प्रति भाव जो जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या घोषणेच्या पार्श्वभूमीवर ही केवळ निवडणूक घोषणा आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांचा जो आहे हा खरोखर फायदा होऊ शकतो का, यावरून आज या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आणि खऱ्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामात आम्ही सोयाबीन मध्य प्रदेश राजस्थानसाठी किमान 6000 रुपयाची मागणी शेतकरी मित्रांच्या संघटनांमार्फत केलेली आहे. तेलंगणा परिसरातून त्याविरोधात आवाज उठवला गेला आहे. मित्रांनो, शेतकरी संघटनांच्या माध्यमातून विविध आंदोलने देखील झालेली आहे. मात्र हे कर्ज महाराष्ट्रातही पोहोचलेले आहे. पण मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि या निवडणुका ज्या आहेत ह्या मात्र मित्रांना जितकी कर्जमाफी आवश्यक आहे तितकी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची हमी भावाची हमी जी आहे ही हवी आहे. मित्रांनो, 500 रुपयांची हमी भाव आपण पाहिलाच आहे. मित्रांनो, 4892 शेतकऱ्यांना त्यांचे सोयाबीनला जवळजवळ 4,03,842 रुपयांचे भाव जे आहे विकावे लागत असून अजूनही हमी भाव जो आहे हा निश्चित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला हमी भावाविषयी खरेदी करणेही गरजेचे आहे. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर आता बघितले तर दोन्ही बाजूला महाविकास आघाडी असेल तर या हमी भाव देण्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, यामध्ये जर शेतकऱ्यांनी एका बाजूला MSP पेक्षा 20% वर तर दुसऱ्या बाजूला त्यांनी किंमत हस्तांतर योजना लागू करण्याचे आश्वासन दिलेले आहे. मात्र याचा अर्थ शेतकऱ्यांना यावर्षी 4000 रुपयांनी सोयाबीन विकावे लागले तरी उर्वरित रक्कम जी आहे हा भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 892 रुपये द्यावे लागतील. मित्रांनो, महाविकास आघाडीच्या माध्यमातून 20% MSP आणि 20% अनुदान बोनस MSP वर देण्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, आता असे झाले आहे की महाराष्ट्रात सरकार सत्तेवर आले तर हा भाव 6000 रुपये देणार असे केंद्र सरकारच्या माध्यमातून निश्चित केले जात आहे. 2 दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा या विरोधात आवाज उठवला पाहायला मिळत होते. शेतकरी सध्या अत्यंत कमी भावाने सोयाबीन विकत असून त्यांना कुठेतरी रास्त भाव मिळावा अशा राज्यातील विधानसभा निवडणूक असल्या तरीही ही बाब केंद्र शासनाच्या अखेरीत असल्याने यातून दिलासा देण्याची गरज आहे केंद्र सरकार. आणि आता हे सर्व होत असताना सोयाबीनचा भाव जो आहे हा 6000 देणार असल्याचे जाहीर करण्यात आल्याने देशभरात ही मागणी करणारे शेतकरी मित्रांना, संघटनांना आता आणखी बळ मिळणार असून केंद्र सरकारने हमी भाव देणार आहे अशा 6000 रुपये मोजावे लागतील आणि किंमत जी आहे हा राज्य शासनासाठी म्हणजेच विधानसभा निवडणुकीसाठी सरकार सत्तेवर आल्यावर ही किंमत केंद्र सरकारला द्यावी लागेल. आता खरीप हंगामाची किंमत कधी जाहीर होणार आहे तर 2025 हे केले जात आहे. आता काही निर्णय घेऊन आता काही जाहीर केलेले आहेत, पण ही किंमत जी जाहीर होण्यापूर्वी सरकारला भाव हस्तांतर योजनेअंतर्गत यावर्षी हमी भावात लूट भरावी लागणार आहे मित्रांनो, म्हणून त्यांनीही एकरूपता केली पाहिजे. तरीही निवडणुकीची घोषणा मात्र त्यामुळे शेतकऱ्यांच्या 6000 रुपये भावाच्या मागणीला कुठेही बळ मिळणार असून या सोयाबीनसाठी जी सरकारला 6000 रुपये भाव द्यावा लागणार आहे. या किमतीत आंतरराष्ट्रीय बाजारात ब्राझील आणि इतर देशांअंतर्गत मूल्य साखळी विकसित करून आणि काही देशांतर्गत धोरणात्मक निर्णय घेऊन या देशातील किंमत निर्धारित करत असतात. मित्रांनो, या ठिकाणी हमी भाव बदलून काही शेतमालाचे जे भाव आहेत हे वाढवू शकतील, पण सरकारच्या माध्यमातून थोडा दिलासा दिल्यास भविष्यात शेतकरी मित्रांना खूप फायदा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीनला 6000 भाव मिळणार आहे असे स्पष्ट होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करायला विसरू नका. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळचे बेल आयकॉन ऑन करायला देखील विसरू नका, कारण महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.